नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला पितृपक्षनिमित्त कढीची रेसिपी करून दाखवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे कढी केलेली आहे मी. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मी इथे अद्रक, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर थोडंसं जास्त प्रमाणात घेतलं होतं, आपल्याला एवढं लागणार नाही आहे. सर्व मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं, जिरे टाकायचे त्याच्यात, थोडंसं मीठ टाकायचं. आणि एकदा फिरवून घेतल्यानंतर परत थोडंसं पाणी टाकून याची छान पेस्ट करून घ्यायची. कारण असं जाडसर ठेवलं तर कढीमध्ये थोडं कचर हे लागतं जाडसर. बघू शकता अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरे, मीठ थोडंसं टाकून यामध्येच मी आता दही टाकून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. दही पण थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आधी, त्यानंतर यात बेसन पीठ टाकून घ्यायचं. आपल्याला कढी किती प्रमाणात करायची आहे याप्रमाणे आपण दही आणि कढी बेसन पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. बघू शकता मिक्सर असंही पातेल्यामध्ये मिक्स होतं, पण असं छान मिक्स झालं. मी ताजा माझ्या वाड्यामधला कढीपत्ता तोडून आणलेला होता, कवळा होता खूप. पातेल्यामध्ये तेल टाकले, जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट टाकून घ्यायची. आपण पेस्टचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे, खूप कवळा असल्यामुळे मी तसेच दांडीसकट टाकलेला आहे. पेस्ट आपली छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. हळद टाकली मी.
आता आपण यात दही आणि बेसन पीठ कालवलेले टाकून घेतले. पाणी आपण घट्ट पातळ आपल्याला कशी कढी आवडते याप्रमाणे टाकू शकतो. आणि एखाद्या वेळेस दही जर आंबट नसेल तर आपण याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड पण थोडंसं टाकू शकतो. मी इथे मीठ टाकून घेतलं आहे. कढीपत्त्याची कोवळी पानं होते तसेच दांड्यासकट टाकून घेतले, त्यात खूप छान होते. बघू शकता कढीला एक दोन उकळी आली की आपली कढी तयार झालेली असते. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा प्रकारे कढी नक्की बनवून बघा, खूप छान चवदार होते. धन्यवाद.